नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आलो आहे इकडं खाली रानामध्ये मेंढ्या चारण्यासाठी. तर मेंढ्या चारता चारता मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहे. तर गोष्टीचा विषय असा आहे, एक दोन वकील असतात, <clears throat> ते एक कोर्टात एक केस लढवत असतात. तर केस लढवत असताना आता दोन वकील म्हणल्यानंतर विषय असतो, एकाचं असतं ते खरं आणि दुसऱ्याचं असतं ते खोटं. पण दोघांनाही एक न्यायाधीश साहेबांसमोर साध्य करायचं असतं नाही का. खऱ्याचं पण खऱ्याला वाटतं माझं खऱ्याचं मी खरं करून दाखवीन, आणि खोट्या वकिलाचं का खोट्या वकिलाला पण असं वाटतं का मी खोटं माझ्या पार्टीचं खोटं आहे पण ते मी खरं करून दाखवीन. असे दोघांमध्ये कसरत चालू असते. खूप दिवसापासून खटला चालू असतो. न्यायाधीश साहेबांना सारखे प्रश्न पुरावे न्यायाधीश साहेब मागत असतात. त्यानंतर मग आता थोडंसं केस याच्यावर येते नाही का, फायनलवर. तर मग त्या वकिलांचे एक तारीख होते, त्या तारखेला न्यायाधीश साहेब सांगतात. तारखेवर असं डिपेंड असतं की आता केस थोड्या दिवसात काहीतरी केसचा निकालावर आहे. मग वकील, दोन वकील असतात, ते वकील एकमेकांबरोबर तारीख झाल्यानंतर बाहेर निघताना ते एक वकील दुसऱ्या वकिलाला म्हणतो, मला भेटायचं आज तुम्हाला संध्याकाळी. तो म्हणतो चालेल भेटू आपण. मग दोघंजणं भेटतात संध्याकाळी, त्यांच्या इतर गप्पा गोष्टी होतात. मग नंतर थोडीशी छोटीशी पार्टी होती त्यांची. <clears throat> त्या पार्टीनंतर मग ते बसतात, हॉटेलमध्ये बसतात. हॉटेलमध्ये बसल्यानंतर मग तो वकील म्हणतो, साहेब तुम्हाला माझा आशील आहे, या आशिलाचं पूर्णपणे सगळं काही खरं आहे आणि तुमच्या आशिलाचं खोटं आहे, पूर्ण तुमचं आशील जे सांगतोय ते पूर्णपणे खोटं आहे, याची तुम्हाला कल्पना आहे का, माहिती आहे का? तो म्हणतो हो माहिती आहे ना मला, तुमच्या आशिलाचं पूर्ण खरं आहे, माझे आशील आहे त्यांचं आहे ते खोटंच आहे. मग म्हणला साहेब तुम्ही एवढं माहीत असताना तुम्ही केस लढताय आणि पूर्ण ताकद लावताय, तर मग तुम्ही आता माझ्या आशिलाचं खरंच आहे, तुमच्या आशिलाचं <clears throat> खोटं आहे, त्याचं खरं करून दाखवणार का? तो म्हणला हो दाखवणार ना, मला माझा विश्वास आहे माझ्या नॉलेजवर, मी माझ्या आशिलाचं खोटं असून देखील खरं करून दाखवणार आहे, सिद्धच करणार आहे आणि निकाल माझ्याच बाजूने लावणार आहे. <clears throat> तर मग तो वकील म्हणतो जाऊ द्या, काय उद्या होईल, कोर्ट करेल ते खरं, पण मला सांगा तुम्ही कसं नॉलेज वापरणार आहे. मी माझ्या पद्धतीने लढतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढा. तर दोन नंबरचे वकील साहेब म्हणतात, हे बघ मी तुला आता हे सांगतो, एक उदाहरण देतो. तर ते दोघंजणं बसलेले असते, तिथे दोन ग्लास असतात. त्या ग्लासमध्ये एक ग्लास बाजूला ठेवतात आणि एकच ग्लास तिथे ठेवतात वकील साहेब, खोट्या आशिलाचे वकील साहेब. तर ते म्हणतात, हे बघा, हा एक ग्लास आहे आणि एक ग्लास दिसतोय तुम्हाला आणि एक ग्लास इथं नाही आहे असं समजा. तो म्हणला हो चालतंय. मग आता इथं एक ग्लास आहे आणि एक ग्लास नाही, तर इथं ग्लास किती आहेत? तो म्हणला दोन ग्लास आहेत. मग तो वकील म्हणला हेच माझी लढण्याची आयडिया आहे. म्हटलं कसं काय? मग म्हटलं इथं तर एकच ग्लास आहे आणि तुम्हाला सांगितलं एक ग्लास आहे एक ग्लास नाही, तो इथं ग्लास किती आहेत? तुम्ही म्हणले दोन ग्लास आहे. म्हटलं इथंच ओळखून घ्या तुम्ही. म्हटलं कसं काय? तर म्हटलं बघा मग आता तुम्हाला उद्याच्या केसमध्ये म्हणजे पुढच्या केसमध्ये तुम्हाला पुढे समजेलच. बरं चालतंय म्हटलं. मग तर बघा या गोष्टीमधून तुम्हाला काय घ्यायचं आहे काय समजायचं आहे ते समजून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबतो इथंच. धन्यवाद. असेच लोक खोट्याचं खरं करण्याची करता येतं, फक्त त्याची एक आयडिया पाहिजे असती. ती आयडिया त्या वकील साहेबांकडे होती, त्यावर ते केस लढत होते आणि खऱ्याचं खरं करण्यासाठी पण ते वकील साहेब केस लढत होते. तर असे बघा काय लक्षात घ्यायचे तुम्हाला, काय हेतून शिकायचे ते शिका. जगात अशी रीत चालू आहे, फक्त खोट्याचं खरं करण्याची आयडिया असली पाहिजे. खोट्याचं खरंसुद्धा लोक करूनच दाखवतात. तर थांबूया इथंच. धन्यवाद.